महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अपंग कल्याणासाठी शासनाकडून विविध योजना राबवल्या जातात, ज्यात आवश्यकतेनुसार मोटरसायकल गाड्या उपलब्ध करून दिल्या जातात. रायगड जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून अपंग असलेल्या संकेत पाटील यांना मोटरसायकल देण्यात आली. अलिबागमध्ये राहणारे संकेत पाटील हे पायानं अपंग आहेत, मात्र त्याही स्थितीत कामाला जाण्यासाठी त्यांना वाहनाची गरज होती. मात्र आर्थिक स्थिती नसल्याने कोणतेही वाहन घेणं शक्य नव्हतं. रायगड जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागानं अपंगांसाठी योजना आणली. त्यावेळी रायगड जिल्हा परिषदेमध्ये अपंग कल्याणासाठी जिल्हा परिषदेमध्ये 3% उत्पन्न देत होते. त्यानंतर जिल्हा परिषदेचे पदाधिकारी आणि पंडित शेठ पाटील यांनी ती रक्कम 5% केली, ज्यामुळे अपंग कल्याणाला निधी उपलब्ध झाला. पंडित शेठ यांच्यासह इतर पदाधिकारी यांच्या कारकिर्दीत आलेला निधी लोकांपर्यंत थेट पोहोचला पाहिजे अशी उपाययोजना करण्यात आली. रायगड जिल्हा परिषदेमध्ये पंडित शेठ असताना अपंग कल्याणासाठी आय कार्डचं वाटप केलं. त्यांच्यामुळे लोकांना सवलती मिळाल्या आणि अपंग कल्याणमध्ये उत्कृष्ट काम केल्याने रायगड जिल्हा परिषदेला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. संकेत पाटील अपंग असूनही काम करण्याची जिद्द लक्षात घेऊन पंडित शेठ पाटील आणि चित्रा पाटील यांनी पाटील यांना गाडी मिळण्यासाठी जिल्हा परिषदेकडे प्रस्ताव पाठवला. तसंच वेळोवेळी पाठपुरावा केला. अपंग हे मुख्य प्रवाहात येण्यासाठी मोटरसायकलीचा वापर करतील, त्यांना प्रवासाला सुविधा होईल या मुख्य उद्देशानं चित्रा पाटील यांनी देखील मदत केल्यामुळे संकेत पाटील यांना मोटरसायकल उपलब्ध झाली असल्याचं पंडित शेठ पाटील यांनी सांगितलं. तसंच पंडित शेठनी संकेत पाटील यास गाडी ताब्यात देऊन रायगड जिल्हा परिषदेचे आभार मानले. त्यांच्या या निर्णयाचा अपंगांना फायदा होत असल्याचं बोललं जात आहे.
रायगड जिल्हा परिषदमध्ये अपंग कल्याणासाठी मी जिल्हा परिषदमध्ये असताना 3% उत्पन्नाचा उत्पन्न देत होतो. तर आम्ही जिल्हा परिषदच्या त्यावेळचे आमचे पदाधिकारी यांनी ती रक्कम 5% केली आणि त्याच्यामुळे अपंग कल्याणाला निधी उपलब्ध झाला. त्यावेळेचे अध्यक्ष निलिमा पाटील, कविता गायकवाड, पंडित शेठ हे ह्यांच्या कारकिर्दीमध्ये आलेला विकास निधी लोकांपर्यंत थेट पोचला पाहिजे अशी आम्ही उपाययोजना केली. त्याच अंतर्गत आज जिल्हा परिषदेवर प्रशासक आहे, पण योजना कायम आहे. त्यावेळेला रायगड जिल्हा परिषदेमध्ये मी असताना अपंग कल्याणासाठी आम्ही I card वाटले, त्याच्यामुळे लोकांना ती सवलती मिळाल्या आणि अपंग कल्याणमध्ये काम केल्यामुळे जाधव साहेब, त्यावेळेचे समाज कल्याण अधिकारी, मी आणि आमची टीम यांनी उत्कृष्ट काम केल्यामुळे रायगड जिल्हा परिषदेला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आणि तो बहुमान मला मिळाला. त्यावेळच्या प्रतिभाताई या राष्ट्रपती होत्या, त्यांच्या हस्ते माझा आणि जिल्हा परिषदचा सत्कार केला. आज ही योजनाच्याद्वारे ते साईनाथ पवार जे आहेत ते ह्यामध्ये काम करत असतात. त्यांनी पाठपुरावा केला. आंबेपूर ग्रामपंचायतीने प्रस्ताव जिल्हा परिषदकडे पाठवला आणि एक चांगली अपंग हे मुख्य प्रवाहात येण्यासाठी या सायकलीचा उपयोग करतील, त्यांना प्रवासाला सुविधा होईल. आणि जिल्हा परिषदेकडे पैसे कमी होते, पण उर्वरित काम चित्रा आस्वाद पाटील यांनी त्यांना मदत केल्यामुळे ती त्यांना 4 चाकी सायकल उपलब्ध झाली. पण मी जिल्हा परिषद रायगड यांना धन्यवाद देईन की आम्ही असताना आम्ही जे निर्णय घेतले त्यात प्रशासकांनी पण कार्यरत ठेवले, त्याच्यामुळे गरीब लोकांना आणि विशेषतः अपंग लोकांना याचा थेट फायदा होताना दिसतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.